परमेश्वरानं म्हणजे आहे ते सांगतो.
तू सोड त्याला.
म्हणजे मी काय बिझनेस करत नाही असं नाही, मी बी बिझनेस करतो, हे करतो.
नाही करायला पाहिजे.
फक्त आपल्याकडे कसं आहे, आपण प्रपंचिक आहे आणि प्रपंचिक असल्यानंतर फक्त आपल्या डोक्यात एकच आहे की परपंचाचा पैसा म्हणजे परमात्माचा पैसा परपंचात आला नाही पाहिजे.
नमस्कार कर. नमस्कार, सोड त्याला, सोड त्याला. नमस्कार.
नाही यायला पाहिजे.
हा,
हा.
आता काल 4ला मी पहाटे आलो.
आमच्याकडे एक तसं आहे, भले आमच्याकडे काही असो, म्हणजे काही असो, कुणी काही जर दिलं तर आपण ती स्वीकारत नाही, कारण आपल्याला
अगदी अगदी. आता आम्ही कार्यक्रमाला गेलो, आता हे कालचंच पाकिट आहे बघा हे.
हम्म,
आता हे पाकिट याच्यात तेल घातलं.
हम्म,
आता हे आमचा वार्षिक सप्ताह असतो या आनंद महाराजांचा केलेलं आहे.
हम्म,
काल म्हणजे आसुर्ल्याला मोठा सप्ताह होता.
हम्म, हम्म,
आता हे पाकिट माझ्या वार्षिक सप्त्याला कामाला येतं, ते त्यात सगळं जमा होतं. ते वार्षिक आमचा सप्ताह असतो फेब्रुवारीमध्ये, आणि महिन्याला सत्संग आपला दर महिन्याला सप्तमीचा कार्यक्रम असतो.
हम्म, हम्म, हम्म,
आम्ही जे पिंड स्थापना केली आमच्या घरी, ते आम्ही महिन्याचा आमचा सत्संग धरला आहे.
हम्म, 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 हम्म.
काल आमच्या नरेंद्र महाराजांनी उदाहरण दिलं. आता त्यांना काय थोडं कमी आहे का? अब्जाधीश आहेत, पण ह्या परमार्थातला माझ्या ह्याच्यातला एक पाण्याचा थेंब सुद्धा मी पेत नाही म्हणतो.
मी आता काय म्हणलो तुम्हाला, परमात्मा कशासाठी करायचा आणि काय करायचं आहे. फक्त ज्याने आपल्याला गुरु म्हणून दक्षिणा दिला तो परपंचात गेला नाही पाहिजे, ना तर परपंचाचा नाश होत आहे.
नाही गेला पाहिजे.
मला एवढंच सांगायचं.
अगदी अगदी खरं आहे, अगदीच खरं आहे, अगदी खरं आहे.
हा, आणि आपल्याला ते जमत असेल तर परमात्मा करा, नाही तर त्या प्रपंचाला तर घोडा लागू दे, ना तर परमात्मा तर लागू दे.
हो, परमार्थ पैशासाठी किंवा आपल्या प्रपंचासाठी परमार्थ करायचाच नाही आहे.
नाही, मी काय म्हणतो, एक तर परमात्मा तर लागू दे, ना तर परपंचाला, दोन्हीपैकी एकाला घोडा लागल्याशिवाय राहायचं
दोन्ही पैकी एकाला लावलाच पाहिजे.
नाही. ते कसं आहे,
जे प्रपंचिक आहेत, एक तर त्यांनी सांगितलं, आमचे महाराज म्हणतात, एक तर ध्यान करा, ध्यान जमत नसलं तर दान करा.
सगळीकडे फिरव.
ध्यान करा. आमच्याकडे कसं आहे माहिती आहे का, ध्यान बी करत नाही, दान बी करत नाही, धर्म पाळतो आम्ही.
हा.
धर्म का पाळतो? धर्म काय आहे? एकनिष्ठपणे राहणे.
हा,
हा, आणि लोकांना आपला उपदेश होणे, आपल्याला त्यांना उपदेश वाटू नये बाबा आम्ही काहीतरी करतोय.
बरोबर बरोबर आहे.
हा, कोण आहे
जगाच्या पाठीवर
असं आमच्याकडे
संतांचं परमेश्वरानं संत पाठवलेले आहेत, जगाच्या उद्धारासाठीच पाठवलेले आहेत. जगाचा उद्धार न करता जर तो संत असेल तर त्याला संत कसं म्हणायचं हो बाबा?
काय?